धनादेश अनादरण प्रकरणी जळगाव जामोद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख तथा विद्यमान अल्पसंख्याक आघाडीचे बुलढाणा जिल्हा प्रमुख शेख मुस्ताक उर्फ भाईजान यांना आठ मे रोजी जळगाव न्यायालयाने दोन महिने कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार आसलगाव येथील पेट्रोल पंप मालक संतोष राजाराम दांडगे यांच्याकडून आरोपी शेख मुस्ताक शेख इसा उर्फ भाईजान याने दोन हजार सोळा मध्ये दहा लाख रुपये उसणवार घेतले होते. या रकमेची परतफेड करण्याकरिता आरोपीने संतोष दांडगे यांना दोन लाख रुपयांचे पाच धनादेश दिले होते. परंतु आरोपीच्या खात्यामध्ये आवश्यक ती रक्कम नसल्याने सदर धनादेश अनादरित झाले. त्यामुळे संतोष दांडगे यांनी विधी सल्लागार ॲडव्होकेट अनंता मानकर यांच्यामार्फत जळगाव जामोद न्यायालयात एन I ॲक्टचे कलम एकशे अडोतीस अन्वये समरी केस नंबर एकशे एकोणनव्वद दोन हजार सतरा नुसार प्रकरण दाखल केले होते. या प्रकरणी न्यायालयाने फिर्यादी व आरोपी पक्षाचे साक्षीदार तपासून यातील आरोपी भाईजान यांच्यावर आणखी धनादेश अनादरणाचे केसेस प्रलंबित असून आरोपी अशाच प्रकारे धनादेश देऊन सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करत असल्याचे न्यायालयाच्या लक्षात आले आहे. यावरून न्यायालयाने फिर्यादी संतोष दांडगे यांच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी भाईजान यास दोन महिने कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. तसेच आरोपीने नुकसान भरपाई म्हणून संतोष दांडगे यांना दहा लाख रुपये सहा टक्के व्याजासह दोन महिन्यांच्या आत परत देण्याचे आदेश सुद्धा न्यायालयाने दिले आहे. तर नुकसान भरपाईची रक्कम न भरल्यास पुन्हा दोन महिने कारावासाच्या शिक्षेचे आदेश सुद्धा जळगाव जामोद न्यायालयाचे न्यायाधीश सी एम खारकर यांनी दिले आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
आमचे पक्षकार श्री संतोष राजाराम दांडगे हे शे दोन हजार सोळा साली शिवसेने तालुका प्रमुख असताना त्यांच्याच पक्षातील शेख मुश्ताक शेख इसा उर्फ भाई मुश्ताक भाईजान यांनी आमच्या पक्षकारांना दहा लाख रुपये उसने मागितले. आमच्या पक्षकारांनी चांगले संबंध लक्षात घेऊन त्यांना दहा लाख रुपये दिले. ते परतफेडीकरता आरोपी सं शेख मुश्ताक यांनी आम्हाला आमच्या पक्षाला दहा लाख रुपयांना चेक दिले, वेगवेगळे पाच चेक दिले जे अनादरित झाले. त्यामुळे आम्ही विद्यमान न्यायालयात प्रकरण दाखल केले. विद्यमान न्यायालयात प्रकरण दाखल केल्यानंतर त्यामध्ये प्रकरण चालले, दोन्हीकडचा पुरावा चालला. दोन्हीकडचे पुरावे व युक्तिवाद ऐकून विद्यमान न्यायालयाने आरोपी शेख मुश्ताक शेख इसा उर्फ मुश्ताक भाईजान यांना दोषी दोषी गृहीत धरले व आरोपीला दोन महिने कारावासाची शिक्षा ठोठावून आरोपीला दहा लाख रुपये व त्यावर सहा टक्के व्याजाने दोन महिन्याच्या रक्कम आमचे पक्षकार संतोष दांडगे यांना देण्याचे विद्यमान न्यायालयाने आदेश दिला. विद्यमान न्यायालयाच्या आदेश विद्यमान न्यायालयात युक्तिवाद करताना आम्ही सुद्धा बऱ्याच गोष्टी मांडल्या की सदर सदरचा आरोपी शेख मुश्ताक शेख भाई इसा उर्फ मुश्ताक भाईजान हा पर- परिसरात अशाच प्रकारचे गुन्हे करीत आहे. हा लोकांकडून पैसे उसने घेऊन त्यांना चेक देतो व चेक दिल्यानंतर तो अनादरित होतो व त्यानंतर अशीच प्रकरणे बरेच त्याच्याविरुद्ध असल्याचे आम्ही कोर्टाने निदर्शनास आणून दिले. त्यामुळे विद्यमान कोर्टाने आम्हाला न्याय देत आमच्या पक्षकारा आमच्या पक्षाला दहा लाख रुपये व सहा टक्के व्याजासह दोन महिन्याच्या परत देण्याचे, असं तसे न केल्यास दोन वर्ष दोन महिने आणखी कारावास शिक्षा आरोपीला ठोठावण्यात आली आहे.